श्री Gurucharitra Adhyay 22. श्री गणेशाय नमः. नामधारक शिष्यराणा लागे सिद्धाची चरणा, कर संपुट जोडून विनवितसे परियसा. मागे कथन निरोपिले, श्री गुरु गाणगापुरा आले. पुढे केवी वर्तले ते विस्तारावे दातारा. एकोनी शिष्याचे वचन सांगे सिद्ध संतोषोन, म्हणे शिष्य तूच सगुण गुरुकृपेच्या बाळका. पुढे जाहली अनंत महिमा सांगता असे अनुपम्या. श्री गुरु आले गाणगा ग्रामा, राहिले संगमी गुप्तरूपे. भीमा उत्तरवाहिनीसी, अमरजा संगम विशेषी, अश्वत्थ वृक्ष परियेसी, महास्थान वरदभूमी. तया स्थानी श्री गुरुमूर्ती होते गौप्यरूपे आरती, तीर्थ महिमा करणे ख्याती, भक्तजन तारणार्थ. ऐसा संगम मनोहरू, तेथे वसती श्री गुरु त्रयमूर्तीचा अवतारू. गौप्य होय कवणेपरी, वसती अरण्य संगमासी, जाती नित्य भिक्षेसी. तया गाणगापुरासी माध्यान्हकाळी अवधारा. तया ग्रामी द्विजवर असती एक शतघर, होते पूर्वी अग्रहार वेदपाठक ब्राह्मणांसी. तयांमध्ये विप्र एक राहत असे सुक्षीण देखा. त्याची भार्या पतिसेवक पतिव्रता शिरोमणी, वर्तत असे दरिद्रेसी. असे एक वांज महिषी, वेसण घालती असे नाकासी, दंतहीन अतिवृद्ध. नदी तीरी माळियासी, क्षारमृत्तिका वहावयासी, नित्यदाम देती त्यासी, मृत्तिका क्षार वहावया. तेने द्रव्ये वरो घेती, येणे रीती काळक्रमिती. श्री गुरुनाथ अतिप्रीती, जाती भिक्षेसी त्याचे घरी. विप्र समस्त निंदा करीती, कैचा यती आला म्हणती, आम्ही ब्राह्मण असो श्रोती, नये भिक्षेसी आमचे घरी. नित्य आमच्या घरी देखा, विशेषान्न अशंक शाखा. असे त्यजुनी यती एका, जातो दरिद्र्याचे घरी. भक्तवत्सल श्री गुरुनाथ, प्रपंचरहित परमार्थ, सेवक जनांकृतार्थ करणे असे आपले मनी. पाहे पा विदुराचिया घरा, प्रीती कैसी शारंगधरा, दुर्योधन राजद्वारा, कधी नवचे परियसा. सात्विक बुद्धीचे वर्तती, त्यावरी श्रीगुरु अतिप्रीती, इह सौख्य अप्रागती देतो आपले भक्तांसी. जरी कोपे एखाद्यासी, भस्म करील परियेसी, वर देता दरिद्रियासी, राज्य होईल क्षितीचे. ब्रह्मदेवे आपुल्या करे, लिहिली असती दृष्टाक्षरे, श्री गुरुचरण संपर्क शिरे, दृष्टाक्षरे ती शुभ होती.
ऐसे ब्रीद श्रीगुरूचे, वर्णू न शके आमुचे वाचे. थोर पुण्य त्या ब्राह्मणाचे, श्रीगुरुमूर्ती जाती घरा. वर्तता ऐसे एके दिवशी, न मिळो वरो त्या ब्राह्मणासी. घरी असे वांज महिषी, नेली नाही मृत्तिकेला. तया विप्र मंदिरासी, श्रीगुरु आले भिक्षेसी. महा उष्ण वैशाखमासी, माध्यान्हकाळी परियसा. ऐसे श्री गुरुकृपामूर्ती, गेले द्विजगृहाप्रती. विप्र गेला याचकवृत्ती, वनिता त्याची घरी असे. भिक्षा म्हणता श्री गुरुनाथ, आली पतिव्रता धावत. साष्टांगेसी दंडवत, करती झाले तैवेळी. नमन करुणी श्री गुरुसी, विनवितसे करुणवचनेसी. आपला पती याचकेसी, गेला असे अवधारा. उत्कृष्ट धान्य जरी बहुत, घेऊन येईल पती त्वरित. तववरी स्वामी बैसा म्हणत, पाट घातला बैसावया. श्री गुरुमूर्ती हास्यवदन, बैसत झाले शुभासने. तया विप्रस्त्रीशी म्हणणे, क्षीर कावो न घालिसी. तुझ्या द्वारी असता म्हैशी, क्षीर कावो न घालिसी भिक्षेसी. आमुते तुवा चाळविसी, नाही वरो म्हणून या. श्री गुरुवचन ऐकून, विप्र म्हणिता करी नमन. वांज महिषी दंतहीन, वृद्धाप्य झाले तियेसी. उपजली आमुचे घरी, वांज झाली तगडापरी. गाभा नवे कवणे परी, रेडा म्हणून पोसितो. याची कारणे तियेसी, वेसण घालती परियेसा. वहावया मृत्तिकेसी, तेणे आमुचा योगक्षेम. श्रीगुरु म्हणती तियेसी, मिथ्या गावो बोलसी. त्वरित जाऊन या म्हैशीसी, दोहोनी आणि क्षीर आम्हा. ऐसे वचन ऐकोनी, विश्वास झाला तिचे मनी. काष्टपात्र घेऊनी, गेली एका दोहावया. श्री गुरुवचन कामधेनू, विप्र वनिता जाताक्षण. दुहिली क्षीर संतोषोन, भरली पात्रे दोन तयावेळी. क्षीर घेऊन घरात, आली पतिव्रता धावत त्वरित. तापविती झाली अग्नित, सवेची निववी परियसा. परिसोनी स्वामींचे वचन, घेऊन आली क्षीर भरण. प्राशन करी श्रीगुरुराणा, अतिसंतोषे करुनिया. संतोषोनी श्रीगुरुमूर्ती, वर देती अतिप्रीती. तुझे खरी अखंडिती, लक्ष्मी राहो निरंतर. पुत्रपौत्री श्रियायुक्त, तुम्हा होईल निश्चित. म्हणून निघाले त्वरित, संगमी आपुले स्थानासी.
श्री गुरु गेले संगमासी, आला विप्र घरासी, एकता झाला विस्तारेसी, महिमा श्री गुरु नरसिंहाची. म्हणे अभिनव झाले थोर, होईल ईश्वर अवतार, आमुचे दृष्टी दिसे नर, परमपुरुष तोची सत्य. विप्र म्हणे स्त्रियेसी, गेले आमचे दारिद्र्यदोषी, भेटी झाली श्री गुरुसी, सकळाभिष्टे साधली. म्हणोनी मनी निर्धार करीती, भेटी जाऊ कैसा येती. हाती घेऊन आरती, गेली दंपती संगमासी, भक्तिपूर्वक श्रीगुरुसी, पूजा करीती विधीसी. संतोषोनी श्रीगुरु यतयासी, पुनरपि वर देते झाले. येणे परी द्विजवर, लाधला जैसा जाहला वर, कन्यापुत्र लक्ष्मी स्थिर, पूर्णायुषी झाले जाण. म्हणून सरस्वती गंगाधर, सांगे गुरुचरित्र विस्तार, एकता होय मनोहर, दैन्या वेगळा होय त्वरित. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतीपाख्याने सिद्ध नामधारक संवादे वंध्या महिषी दोहनम नाम द्वाविंशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.